चला तर हॉटेलमध्ये मिळणारा दाल तडका बनवणार आहे आपण आज. आणि बघा किती छान झालेला आहे, जास्त मेहनत बी लागत नाही, तुम्ही पण बनवून बघा एकदा. आणि चला तर बघा किती छान झालेला आहे राईस आणि डाळ तडका. मी इथं एक वाटी डाळ घेतलेली आहे, अशी बिना पॉलिश डाळ घ्यायची आपल्याला, त्याची डाळ छान लागते. तर मी कुकर घेतलेला आहे आणि आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे 2-3 पाण्यानं. मी ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. आपल्याला चोळून चोळून स्वच्छ धुवून काढायची डाळ, पूर्ण डाळीमधलं पूर्ण सफेद पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. आणि परत मी एक ग्लास टाकलेला आहे, परत स्वच्छ धुवून टाकायचं आहे. तर मी तिच्यामध्ये 2 टमाटर घेतलेले आहे मी. आता मी ते मोठ्या साईजमध्ये कापून घेणार आहे. एका टमाटरचे 7-8 फोड्या करून टाकून घ्यायचे आहे आपल्याला. आता मी थोडीशी हळद टाकणार आहे आणि थोडंसं तेल टाकणार आहे आणि थोडंसं एक ग्लास पाणी टाकणार आहे, कारण एक वाटी पाव असेल डाळ पाव वाटी. आणि तिच्यात आता मी एक ग्लास मीठ टाकलेलं आहे थोडंसं. आता झाकण लावून 5-6 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे आपल्याला, व्यवस्थित डाळ शिजवून घ्यायची आहे. आणि तर बघायची शिजली का, बघा किती भारी शिजलेली आहे. आता आपल्याला मॅश करून घ्यायची व्यवस्थित. आता मी मॅश करून घेणार आहे. आपल्याला मॅश करून घ्यायची व्यवस्थित या पद्धतीनं व्यवस्थित. या बघा किती भारी मॅश झालेली, शिजली पण किती भारी आहे. तर चला तर मग डाळीला फोडणी देऊन देऊया. पहिले मी फोडणी घालणार आहे. तेल टाकलेलं आहे. आता जिरं आणि मोहरी आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेणार आहे मी. आणि अद्रक लसूणची पेस्ट जरा गोल्डन कलरचं झाली की तिच्यामध्ये एक कांदा टाकणार आहे बारीक कट केलेला. तो चांगला गोल्डन कलर झाला की तिच्यामध्ये एक टमाटर, पहिले आपण टमाटर टाकलेले, तर मी एकच टमाटर घेतलेले आहे. ते पण चांगलं गलू द्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे चांगलं तेलामध्ये. तर कढीपत्त्याचे काही पानं टाकायचे आपल्याला, ते बी चांगले तळतळले कढीपत्त्याचे पानं, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे अर्धा चम्मच. आणि जे आपण शिजवून घेतलेली डाळ ते टाकून द्यायची तिच्यामध्ये, अशी पूर्ण व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित या पद्धतीनं. आणि थोडंसं आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकलं की आपली डाळ छान होईल आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे परत. मला जास्त पातळ डाळ नाही आवडत, मी घट्टच राहू देणार आहे. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला, जेवढं पाहिजे तेवढं. मी इथं 2 चम्मच मीठ टाकलेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला आणि 10 मिनटासाठी शिजवून घ्यायचं आहे डाळ. तर मी तडका फॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर तिच्यामध्ये जिरं आणि मोहरी आणि 2 लाल मिरच्या टाकणार आहे, थोड्या लसणाच्या पाकळ्या आणि लाल मिरच्या टाकून चांगलं चम्मचनं चांगलं हलवून भाजून घेणार आहे व्यवस्थित. आणि थोडेसे कढीपत्त्याचे पण पानं टाकणार आहे, थोडं लाल तिखट. आणि कढीपत्त्याचे पानं जरा तडतडले की आपल्याला तडका मारायचा आहे डाळीला असा व्यवस्थित आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आणि थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची वरून अशी या पद्धतीनं थोडीशी. आणि कोथिंबीर टाकली की बघा किती चांगला कलर आलेला आहे. आणि त्याला प्लेटमध्ये काढून घ्यायची आपल्याला डाळ. आणि एका प्लेटमध्ये काढली, थोडंसं साजूक तूप टाकू शकता, एकदम भारी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि कसं वाटलं सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करायला पण विसरू नका. एकदा नक्की माझ्या पद्धतीनं ट्राय करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि या खायला आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला तर बिलकुल.